स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, थंडी म्हटलं की आठवतंच असं हे थंडगार पेय आणि खूप प्रसिद्ध असणारं पुण्यातलं थंडगार पेय. म्हणजे हे पिण्यासाठी अगदी लाईन वगैरे लागते तिकडे आणि रांगेत उभं राहून सगळी लोकं हे अगदी पेयाचा आस्वाद घेतात आणि ठिकठिकाणी हे मिळतं. तर असं हे पेय आपण अगदी घरगुती मोजक्या महत्त्वाच्या 4 साहित्यामध्ये करून अगदी 5 मिनिटात तयार होतं. सर्विंगची पण पद्धत एकदम सुंदर आहे. खरं तर याला मँगो मस्तानी हे नाव का पडलं हे याचा मला काही माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं मस्तानी दिसायला खूप सुंदर होती आणि हे पेयही तसंच दिसतं, अगदी रंगीबिरंगी सुंदर असं मला असं वाटतं त्याचा संबंध असावा. ज्यांनी हे नाव ठेवलं आहे त्याला अगदीच म्हणजे दंडवत आहे. पण बघा आपण हे करूया, अगदी 5 मिनिटात होणारं थंडगार मस्तपैकी मँगो मस्तानी पेय. आणि हे उन्हाळ्यात आठवतंच, याची आठवण होतेच आणि ते इथे मिळत नाही, त्यामुळे मला तर करावंसंच वाटतं. खूप सोपं पण आहे. लगे नेहमी 2 आंब्याचा एक रस काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेली आहे मलाई कुल्फी, मलाई आईस्क्रीम. तुम्ही हवं त्याच्याऐवजी मँगो आईस्क्रीम असेल तर आणखी उत्तम, किंवा व्हॅनिला असेल साधं प्लेन तरी चालणार आहे. थोडंसं दूध, थोडीशी साखर, टुटी फ्रुटी आणि बदाम आणि पिस्त्याचे स्लाईस करून घेतले आणि थोडा आंबा चिरलेले तुकडे ठेवलेले आहेत. तर एवढंच बेसिक गोष्टी लागणार आहे. उन्हाळा म्हटलं की आपल्याकडे आंबे असतातच, आईस्क्रीम असतंच, मग चला करूयात. तर काही नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रस घालायचा आंब्याचा आपल्याला, त्याच्यानंतर थोडंसं दूध घालायचं आहे आणि हे सगळं अगदी काही खूप प्रमाणात असलं पाहिजे अशातला काहीच भाग नाही आहे. थोडं कमी जास्त मागे पुढे माणसांप्रमाणे असं सगळं तुम्ही प्रमाण तुमच्या तुमच्या मर्जीप्रमाणे करू शकता. तर असं हे मस्त होणारं थंडगार मँगो मस्तानी पेय खूप सोपं आहे, झटकन 5 मिनिटात होतं, खूप बेसिक साहित्यापासून होतं. तर आपण आता याच्यामध्ये रस घातला आहे, दूध घातलं आहे आणि साखर घातली आहे. साखर तुमचे आंबे जर खूप गोड असतील तर साखर घालायची पण काही गरज नाही आहे. आणि थोडंसं आपण याच्यामध्ये आईस्क्रीम घालूया. आईस्क्रीम मँगो असेल तर जास्त उत्तम होईल. माझ्याकडे हे मलाईवालं होतं, मी तेच वापरते आहे, तर तुम्ही कुठलंही घालू शकता. प्लेन व्हॅनिला असेल तर ते पण चालू शकतं, काहीच हरकत नाही आहे. असं आपण हे मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊया. एकदा मस्त शेक जसं आपण करतो तसाच करायचं आहे, फक्त याच्यामध्ये आपण आईस्क्रीम ॲड केलेलं आहे जास्तीचं, बस इतकंच. एकदम मलाईदार आणि स्मूथ होतं अगदी 2 मिनटात. आणि आपण हे बघा किती छान दिसतं आहे. याला बाकी काहीही घालायला लागत नाही आणि सर्व करताना पण खूप सोपी पद्धत आहे. हे आपण जो शेकसारखं बनवलेला आहे आईस्क्रीम, दूध आणि रसाचा, तो याच्यात घालायचा, आईस्क्रीम घालायचं, आंब्याचे छान छान फोडी घालायच्या मस्त कलरफुल, पिस्ता घालायचा, बदाम घालायचा, त्याचे काप, छान टुटी फ्रुटी घालायची आणि आपली मँगो मस्तानी रेडी आहे. एकदम कलरफुल, जी डोळ्यांनीच प्यावीशी वाटते, सुंदर दिसते. घरी त्याचा आस्वाद खूप जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता आणि मुलांनाही देऊ शकता. मुलंही ही कृती करू शकतील. खूप सोपी, चवदार, चविष्ट आणि थंडगार असं हे पेय आहे, तर नक्की करून बघा. आणि Janije Yadnyakaramवरच्या अशाच रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकन पण क्लिक करा आणि मला कळवा केल्यावर. बाय.